राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
राज्याच्या काही भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी वेळेआधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला आहे. राज्यात आज पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. राज्यातील अनेक भागात आज पावसाचा अंदाज आहे. पालघर आणि ठाणे वगळता राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातही आज पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अरबी समुद्रातील वाऱ्याचा वेग मंदावल्यामुळं मान्सूनचा प्रवास संथ गतीनं सुरू असल्यानं हवामान विभागानं सांगितलं आहे. राज्यात 20 जूननंतर मान्सून पूर्णपणे सक्रिय होऊन राज्यात मुसळधार पाऊस हजेरी लावेल असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. राज्यात आज तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई, पुण्यासह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडणार असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तर येत्या 24 तासात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यातही पावसाचा जोर वाढेल असं हवामान खात्यानं सांगितलं आहे. राज्यातील पावसाचे आणि धरणाचे अपडेट्स आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.